मानव सुरक्षा हक्क दिवसानिमित्त मानवतेचा अनोखा संदेश. केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेतर्फे ज्ञानज्योती अंध विद्यालयात वाढदिवस साजरा. हिंगणा, आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मानव सुरक्षा हक्क दिवसाच्या निमित्ताने केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटना, नवी दिल्ली यांच्या वतीने एक प्रेरणादायी सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात संघटनेचे सचिव श्री पांडुरंग काळे, आज वाढदिवस असलेले संघटनेचे कोषाध्यक्ष श्री देवेंद्र डोंगरे, कोषाध्यक्ष श्री रमेश कणेरे तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री निलेश पिंपळे यांनी नागपूरच्या ज्ञानज्योती निवासी अंध विद्यालय, नागलवाडी येथे भेट दिली. सदर संस्थेचे सचिव श्री लक्ष्मण खापेकर यांच्या मार्गदर्शनानंतर सर्वांनी विद्यालयात प्रवेश केला. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री तुळशीराम परशुरामकर यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केले. यानंतर श्री देवेंद्रजी डोंगरे यांचा वाढदिवस विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. मुख्याध्यापकांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यालयातील पहिली ते तिसरीतील विद्यार्थ्यांना उज्ज्वल सीताराम डोहाळे, रमेश विलास वर्मा, कुमारी मधु राकेश नागवंशी, मालती राजेश नागवंशी यांनी बिस्किट आणि चॉकलेट वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे हा वाढदिवसाचा कार्यक्रम दृष्टीहीन विद्यार्थ्यांसोबत घेण्यात आल्यामुळे सर्व मान्यवरांना मोठा समाधानाचा अनुभव आला. सद्भावना, मानवतेचा आणि संवेदनशीलतेचा सुंदर संदेश देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय लांबट.